मित्रांनो, आपण आलेलो आता औंधच्या पारंपरिक मैदानामध्ये. या मैदानामध्ये विट्याच्या चेंडून आणि सोबत पाहिला, नाव काय याचं?
संग्राम.
संग्राम. कुठला?
शिरवडे.
शिरवडेचं. सेमी 2 मध्ये जोट तुटून पण एक अप्रतिम जिद्दीनं पाहिली जोडी. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, बैल आता हे चेंडूची तब्येत कशी आहे आता? म्हणजे काय?
हो, चांगला आहे आता.
हा.
जरा गाडी जरा पुढं येऊन तोंडावर ही झालती, म्हणजे सुटलं होतं सगळं, पण आता चांगला आहे चेंडू पण.
हा, बर.
चेंडू पण चांगला आहे, संग्राम पण चांगला
तोंडाला वगैरे काय इजा वगैरे झाली नाही ना काय?
आहे. नाही नाही, काय इजा वगैरे काय नाही, चांगला आहे चेंडू आता.
मग हा. आणि संग्रामचं नाही ना काय विषय काय?
संग्राम किरकोळ पायाला मागं जरा खर्चटलं, पण काय नाही, ड्रायव्हर वगैरे सगळे चांगले आहेत.
बर. कारण एक प्रकार जिद्दीनं पाहिली बैल म्हणावं लागतील, कारण हा
हो, एक नंबर गाडी पळाली.
बैला जिद्द लय आहे चेंडूत, गाडी ओव्हरटेक करून देत नाही आजपर्यंत इतिहास आहे त्याचा.
हा, कारण
त्याच्या अंगावली गाडी पास आजपर्यंत झाली नाही.
नाहीच एक छकड्यानं लागेल.
जो तुटून गाडी एक छकड्यानं लागली.
गाडीचं मध्ये जो तुटलं तरी गाडी एक छकड्यानं दीड छकड्यानं सुट्टा निकाल केलाय.
बरं. आपले सुट्टी मेकर आहेत, काय सांगाल म्हणजे वैभव?
सुटी मेकर आमचा तो मामाचा आहे, म्हणजे त्याचाच बैल आहे, घरचा साज आहे सगळा.
हा, बर. हा,
काय नाही अडचण, म्हणजे खोंड आपला सुट्टीला व्यवस्थित उभा राहतो, त्यामुळे काही दमवत नाही, त्रास काही देत नाही.
बर. ह्याला आपल्या ड्रायव्हर म्हणजे अक्कू ड्रायव्हरला काय लागलं वगैरे नाही?
नाही नाही, कुडावर पण चौकशी केली, चांगलं आहे.
अकोला बी काय लागलेला नाही, अको बी व्यवस्थित आहे.
कारण मला वाटते फायनल वेळेस जरा निकाल रेषेचे इथे थोडे पडले ते जरा.
हा,
हो,
हा,
गाडीचं झोप तुटल्यामुळे बैल बी चेंडू बी पडला ना, अको बी पडलेला, पण नाही काय दोन्ही बी इजा नाही कोणाला झाली.
बर.
बैल पडला नसता, पण ती दांडी अशा मातीत घुसल्यामुळे बैल पडला.
तरी एक मनामध्ये धस झालं असेल की बाबा काय नेमकं, कारण लाईव्ह मध्ये आपण बघत असतोय. काय म्हणजे काय काय वाटलेलं, म्हणजे काय कसं गाडी लागते का कसं?
चालतं. मध्ये आल्यावर पोरू म्हणायला लागली, मी खाली होतो ना, खाली मध्ये आल्यावर पोरू म्हणली बैल पडलाय, गाडी लागली आणि बैल पडलाय, जोट तुटलंय.
हा हा
मग ते मोरेने फुकारलं होतं जोट तुटलं, मग आपलीच गाडीचं तुटलं म्हणलं, काय कळना मग कसं पळायचं काय, तसंच पळत आलो,
हा,
म्हणजे एक 5 मिनिटं डोकं म्हणजे ते एक बाहेरच होऊन जाते पूर्ण, काय करायचं
काय करायचं काय कळना.
बरं.
काय नाही, काय झालंय.
कारण एक प्रकारे आपण बैल सांभाळतो म्हटल्यावर जीव लावतो बैलावरती, आणि त्याला काही इजा झाली की आपल्यालाच काहीतरी झाले का वाटतं
हो, नाही नाही, आपला तर चेंडूचा चांगला आशीर्वाद आहे.
म्हणजे
हो हो,
100%.
देवाच्या आशीर्वादाने हे आपल्या म्हणजे चांगलं झालं, कुठल्या बैलाला इजा झाली नाही, ड्रायव्हरला झाली नाही, त्यामुळे चांगलं झालं.
हा, बर.
या माहिती आपली देवी आहे एक कृपा आहे तिची.
चेंडूचे हा एक प्रकारे लक्ष आहे म्हटलं देवीचं, म्हणजे आशीर्वाद आहेत
हो, आज देवीचा आशीर्वाद आहे.
देवाचा आशीर्वाद कायमच पाठीशी आहे, दोघांच्या बी पाठीशी कायमच आहे देवाचा आशीर्वाद.
पाठीमागे, दोघांच्या पाठीमागे. चेंडूचा इतिहास कसा राहिलाय, म्हणजे आतापर्यंत कुठली कुठली मैदान झाली वगैरे कसं काय ते?
चेंडून मोठे मैदान, पेडगावचं मोठं मैदान झाले 2.5 लाखाचं ते सुनील मोरेंचं, तिथं कडनं सेमी काढलेला, तिथं फायनलला राहिलेला, म्हणजे 17, 18, 19 19 ते 20वा गुलाल असेल आज ह्या महिन्यात.
बर बर बर
मला वाटते परवा वडगावचा गुलाल तुटला, वडगाव सेमीला मार खाल्ला.
दुसऱ्यात सलग 5 गुलाल आहेत.
हा, वडगावचा सेमीला मार खाल्ला, सुटला नाही कोणती बी तिथं, त्यामुळे तिथं मार खाल्ला आणि लगेच आज कमबॅक केला.
बर. एक प्रकारे म्हणजे त्याला पण माहिती की बाबा आपल्या आपण पडलं तर मालकाचं नाव राहतंय 100%.
हो हो हो,
कर्णिकीच्या राजाने शिकवलेला आहे, त्यामुळे बैल असा सहजासहजी हार मानत नाही, लगेच कमबॅक दुसऱ्या मैदानात लगेच करतो.
हा, बरोबर. म्हणजे गर्णिकेचा राजा म्हणजे हो, वस्ताद घरणिकीचा राजा आहे म्हणावं लागेल.
घरणिकीचा राजा गुरु आहे याचा.
वस्ताद. हो,
हा,
दोनदा गाडी पळवली, दोनदा कडन पळून एक नंबर केलाय राजाबरोबर आदत मध्ये.
राजासोबत. बर, म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये घरणिकीच्या राजा साथ मिळाली म्हणावं लागेल.
हा, राजांतर आपल्याला उजेडात आणलं, म्हणजे मोठ्या पायऱ्यात ही राजानंच आणलं.
बर
शक्यतो मध्ये
राजा त्याचा गुरुच आहे.
बर.
आदतमध्ये पण सहजासहजी त्याचा गुलाल तुटला नाही आणि दुसऱ्यामध्ये तर तुटूनच दिलं नाही त्यानं, फक्त एक मैदान सोडलं तर.
तुमचं नाव काय दादा?
अमोलदाजी आसाम.
बर, तुम्ही पण सर्व मॅनेजमेंट नियोजन वगैरे?
मॅनेजमेंट ते श्याम कदम, वैभव कदम ते दोघंच बघतात.
बर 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 बर.
परत ही आपली पूर्ण टीम आहेच की आणखी सगळे टीमच्या हिशोबाने असते सगळं.
मित्रांनो, काही जास्त लागलेलं नाही, त्यामुळं बरेचसे जणांचे कॉल येऊन गेले असतील, त्यामुळे म्हटलं मुलाखत घ्यावी कारण.
हो,
आई काय अजून फोन येते तीच काय लागले का बैलाला,
फोन चालूच आहे इथे अजून,
बरोबर.
म्हणजे आमच्या विट्यातल्या बऱ्याच लोकांचा बैलावर आशीर्वाद आहे.
बर,
आत्ता 50 एक फोन आला असतील, बैलाला लागले का लागले का लागले का, पण नाही म्हटलं लागलं काय नाही. म्हणजे बऱ्याच त्याच्या फॅन्स आहे ती, म्हणजे त्यांचा आशीर्वाद आहे त्याच्यावर.
एक प्रकार
भरपूर फॅन्स क्लब आहे आपल्या बैलाचा आता.
त्या त्यांच्या आशीर्वादाने बैल हाय सुखरूप.
आणि त्यांच्यासाठीच पळतो ते.
हो हो,
हा, आणि त्यांच्यासाठीच पोहतोय.
धन्यवाद. मित्रांनो, अजूनही शिरवडेकरांचा संग्राम आज सोबत पाहत आहे.
आणि
अप्रतिम अशी जोडी पाहिली. हा,
जा जा पुढे जा.
एक सांगतो, ही जेव्हा जेव्हा दोन्हीची गाडी पळाली तेव्हा तेव्हा 1-2 मध्येच खेळती गाडी.
फायनलचं गुलाल घेतलेस.
हो.
अजून मार नाही गाडीचा, या 1-2 मध्ये खेळलेल्या.
त्याच्याविषयी जाणून घेऊया जरा, कारण आता सध्या बरीचशी मैदान गाजवते, 2-3 मैदान झाली फायनलचा गुलाल घेतोयच. शिरवडीचा संग्राम अप्रतिम असे जोडी पाहिली आज सेमी 2 मध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आज, म्हणजे एक अनुभव वेगळा, म्हणजे वाईट अनुभव होता म्हणावं लागेल.
वाईट अनुभव होता महत्वाचा आम्हाला. बाकी काय नव्हतं, गाडी लागायचा विषय एवढा नव्हता महत्वाचा आम्हाला बैल आमचा महत्वाचा होता.
हा
त्यामुळे काही नवर असो तर दाखवत होती की म्हणलं बैलाला काय लागलं का महत्वाचं ते आम्हाला बघायचं होतं.
हा, बर.
निकालाचं काय एवढं काही टेन्शन नव्हतं आम्हाला.
फायनलला जोट पूर्णपणे तुटलं, पूर्ण म्हणजे ते खालीच हे झालं.
हो, खालीच
खालच्या एक 50 फुटातच दणका दिलेला तेव्हा जोत
हा,
तवा जरा मोडलं.
मोडलं.
आणि तरी पण बैलांनी म्हणजे एक प्रकारे जिद्द होती, त्यामुळे तोंडावर निघ.
बैल ही दोन्ही पण बैल एवढी जिद्दी येते का नाही, जवा जवा एका जोट्या देतील तेव्हा तेव्हा इतिहासच करते.
हा हा, तेव्हा बर, म्हणजे एक प्रकारे एक म्हणतात ना ते क्रिकेटमध्ये कसं फलंदाज दोन असतात आणि त्यांच्या भागीदारीमुळे कुठेतरी टीमचा विजय होतो, त्या पद्धतीचंच काम आहे
मग तिथं कोणी पण असो एका जीवानं पळते ती बैल.
हो,
म्हणावं लागेल.
ती दोघं टीम वर्कच करते ती मनात.
बरोबर. तरी दादा फॅन्सला काय सांगाल संग्रामचे, कारण बरेचसे फोन येऊन गेले असतील तुम्हाला, काय सांगाल म्हणजे आता तब्येत कशी आहे त्याच्यात?
भरपूर फोन येते ते. आत्ता नॉर्मल व्हायचं थोडं पाहायला लागलं त्याच्या, पण आत्ता तो कलर क्लिअर आहे.
बर
जरा लागलं पण नसतं त्याला, जरा पब्लिक न व्हायचं, पब्लिक सगळं त्याच्या अंगावर आल्यामुळे जरा जुवायचं लागलं त्याला थोडं.
बरं. आकू ड्रायव्हर कसं आहे, व्यवस्थित आहे ना तब्येत?
हा, व्यवस्थित आहे.
बर.
आकडा
आपल्या संग्रामची मैदान कुठली झाली आता चालूला, कशी सांगा जरा थोडस.
चालूला चोराडामध्ये चेअरमन केसरीला 2 नंबर केला होता त्यानं, चेंडू परत पळाला होता.
बर
कन्या
आणि त्यानंतर परत इथं वडूला मैदान झालं, तिथं पण 3 नंबर केला होता.
बर.
आणि आत्ता वडकीला गाडी हा फलटणला कटपळा कटफळ केसरीला गाडी उतरली 3 नंबरला आमची, पण जरा फॉल झाली गाडी,
बारामती. कटफळ केसरी.
बर.
म्हणून 7वा नंबर आम्हाला दिला होता.
कोणत्या खांदी पोहतो?
तर डाव्या खांदी पळतो.
डाव्या खांदी. बर. दादा, एक प्रकारे यमाई देवीचं मंदिर आहे इथे औंधचं आणि देवीच्या आशीर्वादामुळेच बैलांना काही जास्त इजा झाली नाही म्हणावं लागेल.
हो हो, बरोबर, देवीचा
बरोबर आहे, देवीच्या आशीर्वादानं काय झालेलं नाही,
हा,
झालेलं नाही.
देवीची कृपा आहे आमच्यावर.
100%. दादा काय सांगाल संग्रामबद्दल? कारण एक प्रकारे भरपूर टीमचं म्हणजे परिश्रम असतात आणि त्या परिश्रमामुळे बैल पळतो, त्याला पण जाणीव असते.
कसं असतं, ही वस्तू भेटणं बी म्हणजे हीच असते, हिला या वस्तूला एक वरदानच आहे.
पण काय झालं खाली?
पण संग्राम संग्रामाचा आम्ही कुठं तर कमी पडत, पण संग्राम कधी कमी पडत नाही. चूक झाली तर आमच्याकडनं होती. हे जर आतापर्यंत गुलाल जर हुकला असतील तर ते आमच्या हुकला असतील, काय आमच्याकडनं चूक भूल झाली असली तर, नाहीतर तो कधी कमीच पडलेला नाही आजपर्यंत. त्यानं असा कमीपणा आम्हाला कुठल्या मैदानात घेऊन असा कमीपणा त्यानं कधी दाखवलेलाच नाही. बैल तो त्या जिद्दीने पळतो, त्या जिद्दीला काही पेटलेलाच असतो.
दादा धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच इथून पुढची ही जोडी तुमची पळत राहील आणि टीमचं यश आहे.
चालतंय. तो कसं आहे आणि सांग, बैल पळतो म्हणजे नुसतं एका दोघा बैल पळत नाही, सगळी आमची टीम आहे.
पोरं पण आम्हाला.
तर आज कमी जायचं या की सगळी आमची टीम आहे. आज पोरं जरा कमी येत आज असते.
बर,
आता ती घरात आम्हाला एवढं फोन आले ते काय बोलायचं काम नाही.
त्यासाठीच मुलाखत घेतली आपण, कारण बरेच जण एक जीव असतो बैलावरती आणि बैलाची तब्येत व्यवस्थित आहे मित्रांनो.
नाही बरोबर,
फक्त एक अशा वेळेस कोण जास्त मुलाखत घेत नाही, म्हणजे काय झालं बाबा अशा वेळेस घेणं गरजेचं आहे, कारण यशाला,
नाही बरोबर आहे. अशा वेळेस घेणं महत्वाचं आहे. आता तुम्ही बघितलं, मी बघितलं, तुम्ही पाक खालनं बैलांच्या बरोबर आलाय चालत इथं.
कारण यशा पाठीमागं सर्वजण असतात, पण अशा वेळेस थांबणं महत्वाचं आहे.
अशा वेळी कोण नसतं.
धन्यवाद दादा वेळ दिल्याबद्दल.
चल.